लक्ष आहे सगळ्यांचं? आता अजिबात इकडं तिकडं लक्ष द्यायचं नाही, एकमेकांना चिकटून बसायचं नाही, मोकळं बसायचं. आज आपण भूगोलच्या नवीन धड्याला सुरुवात करतोय. धड्याचं नाव आहे वृष्टी. नाव काय आहे? वृष्टी. आपण एरवी पावसालाच वृष्टी म्हणतो, तर पाऊस हे वेगळे आणि वृष्टी वेगळे. मग आपल्याला शिकायचं की मग वृष्टी वेगळं आहे म्हणजे काय, त्याचा अर्थ काय ते समजून घ्यायचं आहे आपल्याला. वृष्टी. तर बघा, तुमच्या पुस्तकामध्ये पहिलं चित्र दिलेलं आहे आणि त्या चित्रामध्ये विधान केलेलं आहे की हिवाळ्यात गवताची पाती सकाळी अशा प्रकारची दिसतात. कशी दिसतात? तुम्ही सगळे ग्रामीण भागातले, आपण सकाळी सकाळी शेतात जातो, जातो ना? आता तुम्ही जातात की नाही माहित नाही, पण आमच्या लहानपणी आम्ही शेतात जायचो आणि तिथे एक चमत्कार बघायचो की गवताच्या पानावर पाण्याचे थेंब दिसायचे आणि त्या थेंबासोबत खेळायचो. त्याला दव म्हणतात. काय म्हणतात त्याला? दव बिंदू. काय म्हणतात त्याला? दव बिंदू. दुसरा एक प्रकार आहे, दुसरं एक चित्र आहे तुमच्या पुस्तकात, जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की एक माणूस रस्त्यानं चाललाय, डोक्यावर त्यानं स्वेटर घेतलंय, झाडावर पांढरे पांढरे बर्फाचे थर दिसतात. तर हे ठिकाण म्हणजे नक्कीच हे बर्फाळ प्रदेश आहे. काय आहे हे?
पृथ्वीवरची सूर्याचा
तर ह्या बर्फाळ प्रदेशामध्ये या बर्फाळ प्रदेशामध्ये हिमवर्षाव होतोय. काय होतोय? हिम. हिम. बघा, पहिलं आपण काय बघितलं? दव. आता काय बघितलं? हिम. आता आपल्या मनात प्रश्न पडले पाहिजे, हे दव बिंदू तयार कसे होतात? आपल्या मनात प्रश्न पडला पाहिजे की आपल्या प्रदेशात हिमवर्षाव का होत नाही?
लक्षात येईल? तिसरं चित्र आहे. या तिसऱ्या चित्रामध्ये दाखवलंय की आपल्याकडं साधारणपणे जून ते सप्टेंबर या काळात पाऊस पडतो. पाऊस बघा, पहिलं काय दव, दुसरं काय हिम, आता काय सांगायलोय पाऊस. त्याच्यानंतर एक चित्र दाखवलेलं आहे, त्या चित्रामध्ये एक शहर दाखवलंय, लंडन शहर, आणि त्याच्यामध्ये धुकं पसरलेलं दाखवलेलं आहे आणि हिवाळ्याचे दिवस आहे. आपल्याकडे धुकं पडतंय, पडतंय ना, आपल्याकडे धुकं पडतंय, धुकं. बघा, पहिलं काय दव, दुसरं काय हिम, तिसरं काय पाऊस, चौथं काय धुकं, चौथं काय धुकं. आणि कधी कधी शेवटचं चित्र बघा, त्या शेवटच्या चित्रामध्ये दाखवले प्रचंड गारा पडलेले आहेत आणि शेताचं नुकसान झालेलं आहे. आपल्याकडं उन्हाळ्यामध्ये अचानक गारा पडतात. गारा म्हणजे गोल गोल,
पालक आले त्याचे.
तुला कळ गोल बर्फासारखे तुकडे, लक्षात येईल ना, बर्फासारखे तुकडे. म्हणजेच बघा, पहिलं काय म्हटलंय मी दव, दुसरं काय म्हटलंय हिम, तिसरं काय म्हटलंय पाऊस, चौथं काय म्हटलंय आणि पाचवं गारा. हे पाच रुपये काय आहे ते कशाचे? वृष्टीचे. मी सुरुवातीलाच प्रश्न काय केला होता? वृष्टी म्हणजे काय केला होता का? केला होता ना प्रश्न, वृष्टी म्हणजे काय? तर वृष्टीची ही पाच रुपये कोणकोणती? ठीक आहे. मग वृष्टी म्हणजे काय? तर आपल्या वातावरणात बघा, लक्ष द्या, आपल्या वातावरणामध्ये हवा खेळते, राईट? या हवेमध्ये बाष्प असते. काय असते? बाष्प. आणि ह्या बाष्पामुळं, वातावरणातील बाष्पामुळं आपल्याला वृष्टीची पाच रूपे दिसतात. किती रूप? या वातावरणातल्या बाष्पामुळं दवबिंदू निर्माण होतात. या वातावरणातील बाष्पामुळं धुकं निर्माण होतंय.
ह्या वातावरणातील बाष्पामुळं पाऊस तयार होतोय. ह्या वातावरणातील बाष्पामुळं हिमवर्षाव होतोय. ह्या वातावरणातील बाष्पामुळं गारा पडतात. लक्षात आलं सगळ्यांना? मग आपल्या पुढं प्रश्न पडतोय की सर हे कसं काय? वातावरणात तर बाष्प आहे, मग बाष्प म्हणल्यावर त्याचं पाणीच झालं पाहिजे. पण तुम्ही म्हणतात की बाष्पामुळं हिम तयार होतंय, बाष्पामुळं पाणी तयार होतंय, बाष्पामुळं गारा तयार होतात, बाष्पामुळं धुकं तयार होतंय. कसं? बघा, नेहमी आपल्या पुढे प्रश्न काय निर्माण झाले पाहिजेत? का, कुठं, कसं, केव्हा? लक्षात यायलंय? तर त्याच्या मागचं कारण आहे संप्लवन क्रिया. काय कारण आहे त्याच्या माग?
संप्लवन क्रिया.
दुसरं कारण आहे सांद्रीभवन क्रिया. दुसरं कारण काय आहे?
सांद्रीभवन क्रिया.
आता तुम्ही म्हणाल काय सर ह्या क्रिया म्हणजे काय? ज्या वेळेस सूर्याचा प्रकाश पडतो त्यावेळेस समुद्र तापतो, समुद्राच्या पाण्याची वाफ होते, वाफ हवेमध्ये मिसळते, हवा वर वर जाते, त्याला थंड हवा लागते, वाफेचं रूपांतरण पाण्यात होतंय, गुरुत्वाकर्षण शक्तीमुळं पाणी जमिनीवर पडतंय, त्याला आपण पाऊस म्हणतो. हे सगळं कशामुळे व्हायलंय? सांद्रीभवन क्रियेमुळं. कशामुळे व्हायलंय? तर ह्या सांद्रीभवन क्रियेसारखीच आणखी एक क्रिया संप्लवन क्रिया म्हणतात. त्याला काय म्हणतात?
संप्लवन क्रिया.
जेव्हा वातावरणातलं जे बाष्प आहे त्या बाष्पाला गोठण बिंदूच्या खाली हवा थंड होते तेव्हा तेथे बाष्पाचं पाण्यात रूपांतरण न होता छोट्या छोट्या हिमकणात रूपांतरण होतंय. लक्षात आलं? याला संप्लवन क्रिया म्हणतात. काय व्हायलं इथं? वातावरणात बाष्प आहे. वातावरण कसं आहे? गोठण बिंदूच्या खाली. त्याच्यामुळं काय व्हायलंय? पाण्याचं म्हणजे वायूचं बाष्प हे काय? वायू. वायूचं थेट.